नमस्कार. halad rusli kunku hasla ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळत आहे, कृष्णाला तिच्या आईने घराबाहेर काढलेलं आहे आणि तिला घरात घ्यायचं नाही अशी सक्त ताकीद तिने स्वातीलाही दिलेली असते. आता पूर्ण दिवस उलटला आणि आपल्या पोटात अन्नाचा एक कण नाही आणि पोटात कावळ्यांनी तर असा धुमाकूळ घातलेला आहे. ती हिंमत करते आणि दाराची कडी वाजवते आणि दारातनं ती तिच्या बहिणीला म्हणजे स्वातीला हाक मारू लागते. स्वाती ही तिला खिडकीतनं आवाज देते आणि मागच्या दाराने ये, आई झोपली आहे, आईने जर ऐकलं तर आई उठेल असं म्हणत ती मागच्या दाराला तिला बोलवू लागते आणि देवाचे आभार ती मानू लागते की चला तुमच्या कृपेने का होईना दोन घास पोटात जाणार. आणि मागच्या दाराला जाऊन स्वाती गुपचूप दरवाजा उघडते आणि आपल्या कृष्णाला ती आत घेते. कृष्णाला खूप भूक लागली, अगदी तू चारा दिला खायला तरी मी खाईल, मला इतकी भूक लागली, काहीतरी दे गं असं म्हणत ती बसते मांडी घालून. स्वाती तिच्यासाठी पटकन जेवायला ताट वाढून आणते आणि हळूहळू बोल, जास्त जोरात बोलू नको, आई जर उठली आली तर. मग पहिलाच घास तिने उचलावा काय आणि त्याच वेळेला तिथे तिची आई येऊन उभी राहते आणि हे काय चाललंय म्हणून विचारू लागते. आणि या कृष्णाला आत घ्यायचं नाही असं सक्त बर बजवलेलं असतानाही ही घरात येऊन जेवण कशी काय करते, हिला का घरात घेतलं तू असं म्हणत स्वातीवरती तिची आई रागवू लागते. आणि ह्या झिपरीला घरात घ्यायचं नाही, मी बाहेर काढलेलं आहे तर बाहेरच ठेवायचं ना. हाताला धरून मग झिपरीला भराभरा ओढत अंगणात आणून फेकते आणि सांगते, तुझी लायकी आता ह्या घराबाहेरच माती खायची आहे तर तू मातीच खा, तुला काही अन्न भेटणार नाही असं म्हणत ती तिला बाहेर हाकलवून देते. स्वातीला घरात पाठवते आणि तिचं ताटही हिसकावून घेते. इकडे आपल्या बाळजाबाई उपोषणाला बसले आहे. त्यांचं उपोषण मोडावं म्हणून मुलगा, जाव सगळेजण आलेले. तिला समजवण्याचा प्रयत्न केला जातो, अहो आता तुम्ही तुमचा हट्ट सोडा आणि दोन घास खाऊन घ्या. बाळजाबाई मात्र मी उपोषण करेन, मी काही गुन्हा केला नाही, त्या गुन्ह्याची शिक्षा मी भोगणार नाही आणि मी एक कणही खाणार नाही असं स्पष्ट मत ती मुलाला सांगू लागते. पण मुलगा म्हणतो, आई तू जर जेवली नाही तर मीही जेवणार नाही आणि तुला माहिती आहे ना तू नाही जेवली तर मी जेवणार नाही. पण बाळजाबाई आता ठाम आहे, माझा अख्ख्या गावासमोर अपमान झाला, मी माझ्या अपमानाची जोपर्यंत माफी मागून त्या मुलीकडनं घेत नाही, माझ्या कपाळावरचा कलंक मी जोपर्यंत पुसून काढत नाही तोपर्यंत मी काही अन्नाला शिवणार नाही आणि मला हट्टही करू नका असं ती म्हणू लागते. खरं तर अख्ख्या गावासाठी आई तू एवढं सगळं केलं, पण गावातलं एकतरी व्यक्ती तुझ्यासाठी इथं उभं आहे का असा प्रश्न आता बाळजाबाईला तिचा मुलगा करू लागतो. मला काय वाटतं माहिती का, तू हे गाव सोडावं आणि माझ्यासोबत कायमचं शहरात यावं. त्यावेळेला ती सांगते म्हणजे तुमच्या बाबांच्या मनासारखंच होईल, ते तर वाटच पाहत आहे मी अख्खं गाव त्यांच्या ताब्यात द्यावं आणि त्यांनी ते सांभाळावं. अख्खं गाव त्यांच्या ताब्यात गेलं ना तर ते गावाचं कल्याणच करून ठेवतील.
दुष्यंत आईवरती रागवलेला असतो आणि आई त्याला म्हणत असते, तुला सवय नाही, तू दोन घास खा आणि तू मला हट्ट करू नको जेवणाचा, असंही म्हणते. पण दुष्यंत रागवतो, तिथून उठून निघून जातो. जोपर्यंत तू हट्ट सोडत नाही तर मीही सोडणार नाही. आणि त्याच वेळेला त्याच्या हात लागून एक टेबल खाली पडतो. लगेचच तिथे पोलीस येतात. काय झाले विचारतात. काही नाही, तुम्ही जा, थोडंसं धक्का लागल्याने वस्तू पडली आहे, बाकी विशेष काही नाही, असं जेवण सांगून पोलिसांना काढून देतात. इकडे मात्र आता प बाळजाबाईंनी पणच घेतला आहे. जोपर्यंत ती मुलगी मला इथे दिसत नाही माफी मागताना तोपर्यंत काही मी चेन गप बसणार नाही, मला चेन पडणार नाही. बाळजाबाई जयवंतला सांगतात, लवकरात लवकर तो कोणी गुन्हेगार असेल त्याला माझ्या डोळ्यासमोर आणून उभं करायचं. आता इकडे विरोधी पक्षाला बाळजाबाईच्या नवऱ्याने फोन केलेला असतो आणि त्यांच्याशी हात मिळवणी जवळजवळ त्यांची चालू असते. बघा, बाळजाबाईंनी आता उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विरोधी पक्षाने काय करायला हवं हे मी तुम्हाला सांगायला नको. लवकरात लवकर बाजी मारा आणि निवडणुकीसाठी तुम्हाला विजयी व्हायचा असेल तर ह्या सगळ्या प्रकरणात लवकरात लवकर हस्तक्षेप करून स्वतःच्या बाजूने सगळ्या गोष्टी वळवून घ्या, असं सगळं सांगत असतो बाळजाबाईचा नवरा विरोधी पक्षातल्या ताईंना. आणि त्यांना लीड देत असतात, तुम्हाला जिंकायचं असेल तर काय काय बोलायचं, काय काय करायचं, तिथे प्लॅनिंग चालू असतो. बाळजाबाईच्या विरोधात त्यांनी एक मोठा असा प्लॅन आखला आहे, तो आता रचला जात आहे, तोही विरोधी पक्षांच्या मदतीने. इकडे बाळजाबाईच्या नवऱ्याला भेटायला कृष्णाची आई आलेली असते आणि ती सांगू लागते की तुमचा मुलगा दुष्यंत आमच्या घरी आला होता आणि त्याने एक ऑफर दिली होती की पैसे घ्या, म्हणजेच जे काही नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई घ्या आणि माझ्या आईची माफी मागून हे प्रकरण निपटवा. तर मी तुम्हाला तेच विचारत होते, तुम्ही किती पैसे द्याल म्हणजे माफी मागायला पाहिजे माझ्या मुलीनी, आणि किती पैसे आणखी जास्त द्याल तर माझ्या मुलीला मी नाक रगडून माफी मागायला लावू का लोळून माफी मागायला लावू. खरं तर पैशासाठी मुलीला ती विकायला निघाली आहे, तीही माफी मागायला सांगणार कृष्णाला. हे समजल्यानंतर आढळराव पाटील त्या बाईला स्पष्टच नकार देतात, असं काहीही करायचं नाही, माझ्या बायकोची माफी मागायची गरज नाही, तिने जी गुन्हा केला आहे त्या गुन्ह्याची तिला शिक्षा मिळायलाच हवी, तेव्हा तुम्ही इथून गेला तरी चालेल, असं म्हणत आढळराव पाटील त्या बाईला जायला सांगतात आणि स्पष्टच सांगतात, जर गुन्हा केला आहे ज्यांनी त्याला शिक्षा मिळाली नाही आणि पैसे घेतले तर काय उपयोग, माझ्या डोळ्यासमोरून तुम्ही निघा इथून, अजिबात माफी मागायची नाही, हे स्पष्टच त्यांनी सांगितलेलं. इकडे गौतमी फोन करते तो म्हणजे दुष्यंतला, काय हाल हवाल विचारण्यासाठी, काय चाललंय वगैरे. मग तो सांगू लागतो आईला अजून बेल मिळालेली नाही आणि हे सगळं काय प्रकरण आहे गौतमी विचारते. तेव्हा तो सांगू लागतो एका मुलीच्या शेताला आग लागली, त्याचा आरोप तिने माझ्या आईवर घेतला, त्याच्यामुळे माझ्या आईला जेलमध्ये यावं लागले, अजून तिची बेलही झालेली नाही, माझ्या आईचं हे एवढं दुःख मला पाहवतच नाही, असं सगळं बोलत असतो. त्याच वेळेला गौतमी म्हणते, आता तुझ्या आईची तू काळजी घ्यायला हवी, तिला लवकरात लवकर या संकटातनं बाहेर पाडायचं आणि ती सरपंच झालीच पाहिजे तुझ्यासाठी, तुझ्या फ्युचरसाठी. त्यावेळेला तो म्हणतो, खड्ड्यात गेलं माझं फ्युचर, मला माझी आई जास्त प्यारी आहे. तर ती लगेचच तिची शब्द सावरते आणि म्हणते, अरे तसं नाही रे, तुझ्या आईच्या माथ्यावर जो कलंक लागला आहे तो पुसला पाहिजे आणि आता लवकरच आपल्या बिझनेसचा पण विचार कर, असं म्हणत होते. असं म्हणत मग दोघंजणं बोलतात आणि फोन ठेवतात. गावातले लोक चर्चा करत असतात, आपली कृष्णा कधी खोटं बोलत नाही. बाळजाबाईंनी जर तिचं शेत जाळलं असेल तर जाळलंच असेल, तर त्यांनी माफी का मान्य करून माफी मागावी ना, वरतून ते आपल्या कृष्णालाच माफी मागायला लावतं, हे काही मला पटेन असं झालंय. आणि कृष्णाची बाजू घेऊन गावकरी इतके आपल्या आईविरोधात बोलते, हे त्याच्या कानावर पडलेले शब्द खरं तर त्याच्या मनाला चुरचूर लागून जाते. खरंच ती मुलगी काय चीज आहे ते पाहण्यासाठी आता त्याला तिथे जाण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. इकडे कृष्णाला घरात गुपचूप आईने घेतलेलं असतं आणि मागच्या दाराने, आणि आई घरी नाही आहे ते पाहून लगेचच ती एक भाकर आणि भाजी तिला बनवून देत असते. त्यावेळेला तिला खरंच खूप वाईट वाटतं की कृष्णा तुझं कसं नशीब आहे गं, तुला कोणीहीच प्रेम करत नाही, दरवेळेला तुझ्यावरच कसे संकट येतात. त्यावेळेला कृष्णा म्हणते, हे बघ, मी ना अनाथ होते, झिपरी होते अख्ख्या गावासाठी आणि भैरूबाबांनी मला घरी आणलं. आईची इच्छा नसताना त्यांनी मला घरात आणून मला दोन बहिणी दिल्या, आई दिले, बाबा दिले. ते गेल्यानंतरही आईने त्यांच्या शब्दाखातर आयुष्यभर मला सांभाळलं, मला कधी त्यांनी इथून जा सांगितलं नाही. आता एवढं प्रेम देणारं एवढं घर जर मला मिळालं आहे तर मी नशीबवानच आहे. तू कशी काय म्हणते नशीबवान नाही? अगं तू माझ्यावर किती प्रेम करते, ह्या प्रेमाची काही गिनतीच नाही. आणि असं सगळं बोलल्यानंतर दोघीही इमोशनल होतात, दोघीही रडू लागतात. खरं तर स्वातीला फार वाईट वाटत असतं, कृष्णाला कोणीही प्रेम करत नाही, कोणीही तिच्यासाठी उभं राहत नाही, तिच्या आयुष्यात इतकी संकटं का येतात, बिचारी एवढा सगळ्यांचा विचार करते. अगदी आई तिला इतकं बोलते, मारते, तरीही ती आईच्या विरोधातही एक शब्दही बोलत नाही. त्यावेळेला ती म्हणते, एक ना एक दिवस फक्त आईने मला मिठीत घ्यावं आणि एवढं जरी झालं तरी खूप आनंदी होईन मी, असं दोघीजणी बोलत असताना तिथे स्वातीची आई येते, दरवाजा वाजवते आणि पटपट लगेच स्वाती एक भाकर एक भाजी त्या गाठोड्यात बांधते आणि ते गाठोडं आपल्या कृष्णाच्या हातात देत पटकन पळ इथून, आईने जर पाहिलं तर काहीच देणार नाही असं म्हणत तिला मागच्या दाराने काढून देते. आई तिला जाब विचारते, एवढा वेळ दार उघडायला का लागला? त्यावेळेला ती सांगते, अगं मी मागच्या अंगणात होते, मग दरवाजा उघडा टाकायचा तर मी दरवाजा बंद करून गेले. तर नक्की ना असा प्रश्न करत कोणी आलेलं नाही ना घरात, झिपरीला घरात घेतलंस का असं विचारते. त्यावेळेला ती म्हणते, नाही गं आई, नाही घेतलं, काळजी करू नको आणि काही दिलं पण नाही तिला मी, असं सांगून झोपायला मग तिच्या आईला ती पाठवते. कृष्णा म्हणते, आता जरी ते खायला थांबले तर कोणी पाहिलं तर परत स्वातीला त्रास दिला आई, त्यापेक्षा मी शेतात जाऊन खाते. इकडे शेतात दुष्यंत आता एक पुरावा शोधण्याचा प्रयत्न करतोय की ही लागलेली आग कोणी लावली असावी, काहीतरी पुरावा मागे तर सुटलाच असेल. इकडे जेवण करण्यासाठी कृष्णा तिच्या शेतात आलेली असते, तिथेच राहणार पण असते. त्यावेळेला तिला बाहेरनं काहीतरी खडबड करण्याचा आवाज येतो. नक्कीच कोणतरी आहे म्हणून तिला भीती वाटते. मग ती कोण आहे कोण आहे म्हणत तिकडे जाऊन काठीने वाजवून पाहते, काय आलं आहे का काय वगैरे असं. इकडे दुष्यंत मात्र कोण वाजवते म्हणून ते पाहत असतो. दोघांची टक्कर होते. त्याच वेळेला घाबरलेली कृष्णा त्याच्या डोक्यात काठी मारणार, तितक्यात तो तिला थांबवतो आणि तिला सांगतो की मी आहे, अगं मी इथे ना माझ्या आईच्या विरोधात काही पुरावे मिळतात का ते पाहायला आलो आहे, किंवा ह्या शेताला आग कोण लावली त्याचा पुरावा शोधण्यासाठी आलो आहे, कारण माझ्या आईने तर आग लावलेली नाही. त्याच वेळेला कृष्णा म्हणते जे काही पुरावे शोधायचे ते नंतर शोध, आधी जेवण करून घे. पण तो म्हणतो नाही, माझी आई तिकडे उपोषणाला बसली आणि इथे मी अन्न खाऊ. खरं तर आता इकडे जयवंतला जयवंतच्या विरोधात एक पुरावा दुष्यंतला सापडतो. तो त्याच्या आईला सांगतो आणि त्याच्या आई त्याची कॉलर पकडते जयवंतची आणि जयवंतला सगळ्या गावासमोर माफी माग असं सांगू लागते. आणि जयवंत मग सगळ्या गावासमोर सांगू लागतो की शेतात आग मीच लावली आणि हा सगळा गुन्हा मीच केला आहे. आता एवढं सगळं सत्य अख्ख्या गावासमोर आहे. जयवंत दुष्यंत हे सगळं आता सांगायला कृष्णाला जातो आणि माझ्या आईची तू माफी माग असंही सांगतो.